शिवचरित्र सांगायचं म्हणलं का त्या शिवचरित्रात पूर्णपणे उतरावं लागतं आणि ते उतरलं तर त्या शिवचरित्राचा आनंद आहे, बरोबर आहे की नाही? आणि तो आनंद घ्यायचा आहे आपल्याला. ऐका, तर पहिलं आपण हे झालं नियोजनाबद्दल बोलू आणि मग शिवाजी महाराजांचं बोलू. ते तुम्हाला कळून येईल मी कसं बोललो. हे नियोजन आहे ना अतिशय उत्तम आहे, तुमच्या माहितीप्रमाणे सांगतो, अतिशय उत्तम हे नियोजन. म्हणजे हे पा श्रीराम गणेश मंडळ इतकं उत्तम नियोजन पहिल्यांदा पाहण्यात आलं बघा. आणि हे असेच नियोजन पाहिजे आणि तेव्हाच कुठंतरी जीवनात आनंद प्राप्त होतो. आता तसं जर पाहण्यात आलं तर शिवाजी महाराजांच्या चरित्रात जर आपण घुसलो, नीट ऐका, शिवाजी महाराजांच्या चरित्रात जर आपण घुसलो तर त्यांच्या जीवनात सुद्धा हे नियोजन आहे. अवघे पन्नास वर्षाचे आयुष्य आहे शिवाजी महाराजांचे, पन्नास वर्षाचे. पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात अशी एक घटना, असं एक प्रसंग नसेल त्या प्रसंगाचं महाराजांनी नियोजन केले नसेल. अहो हे जाऊ द्या, आईच्या गर्भात असताना ज्यांच्या आयुष्याचे नियोजन ठरते असा जर कोणी महापुरुष असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरे नाव घेता येणार नाही. कसं आहे माहिती का, शिवाजी महाराजांच्या ना जीवनाचं वैशिष्ट्य, तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसे करता यालाही महत्व नाही, तुम्ही तुमच्या कामाचे नियोजन कसे करता याला फार महत्व आहे, याला फार महत्व आहे.
जबरदस्त.
आणि हे नियोजन आपल्या जीवनात नेहमी असलं पाहिजे. काय नियोजन होतं? खान आला होऊन मरणाचे, औरंगजेब आला मरणाचे, औरंगजेबाच्या तावडीत गेले मरणाचे, मिर्झा राजा जयसिंग आला मरणाचे. पण या मरणाच्या घरातून जर कोणी निसटलं असेल तर शिवाजी महाराज आहे. का तर नियोजनाच्या बळावर. आणि हे नियोजन इथे दिसून येतंय. शिवाजी महाराजांचं कसं आहे माहिती का, भान राखून योजना करायच्या आणि बेभान होऊन ते अंमलात आणायच्या. आपलं कसं आहे माहिती का, आपण बेभान होऊन योजना करतो आणि ते अंमलात आणायचा विचारच करत नाही. लक्षात येत आहे ना? भान राखून योजना करा आणि त्या बेभान होऊन अंमलात आणा. शिवाजी महाराजांच्या जीवनाचं हे वैशिष्ट्य आहे. आपण शिवाजी महाराजांसारखे रूप घेण्याचा प्रयत्न करतो, रूप नाही, त्यांचे विचार घ्या, त्या विचारांनी कुठेतरी तुम्ही समृद्ध होऊ शकता. आता जर तसं पाहण्यात आलं तर पैठणी हा खेळ म्हणजे एक मनोरंजनाचा खेळ आहे, पण कसं आहे, काही महिलांच्या अपेक्षा असतात का भेटावा. आता मी त्यांच्या अपेक्षांवर नाही जात, पण असती एक अपेक्षा का मिळावा. पण कसं आहे, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर अपयश हे पचवावंच लागतं आणि अपयश ही यशाची पहिली पायरी, हे फार महत्वाचं आहे बरं का. म्हणजे नाराज होऊ नका नवरात्रात. <laughs> पुन्हा
नवरात्रात मी परत भाग घेईन आणि पैठणी नक्कीच जिंकेल.
हे मनात निश्चय ठाम करून घ्या, कारण हाच कुठंतरी निश्चय तुम्हाला पुढे जीवनात यशस्वी करू शकतो. ठाम निश्चय हीच यशाची गुरुकिल्ली आहे बघा, ठाम निश्चय. आणि हाच निश्चय तुम्ही आत्ता करा तेव्हा कुठंतरी जीवनात यशस्वी होऊ शकता. हे लहान मुलांचं समजावून सांगतो, म्हणजे मुलांना कसं आहे माहिती का, तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचंय ना, यशस्वी जीवनात कुठंतरी यश प्राप्त करायचंय नाही,
मगाशी लय ओरडत होते ना, आता काय?
पण सर
जीवनात यशस्वी व्हायचंय ना तर कुठंतरी तुमच्या मनात निश्चय ठेवा. आणि या मुलांच्या आई वडिलांना सुद्धा एक विनंती आहे का त्यांच्या मनाजोगतं त्यांना वागू द्या, कारण हे फार महत्वाचं आहे.
वागू द्या, एकदम बरोबर.
आपण आपल्या मनमानी केली ना तर काहीच नाही करता येत. कसे आहे आजकाल आहे ना, आई वडिलांच्या फार मोठ्या अपेक्षा असतात, तू कलेक्टर व्हावं, कुठंतरी मोठ्या पदवीवर जावं, बिझनेसमॅन व्हावं. अरे त्यांच्या मनाजोगतं त्यांना वागू द्या ना, त्यांना गायनात रस आहे जाऊ द्या ना, त्याला त्यांना कीर्तनात रस आहे जाऊ द्या ना. आता मला जर कीर्तनात रस आहे, माझे वडील म्हणले असते नाही तू तिकडे जाऊच नको, तू फक्त इकडंच अभ्यास कर, मोठा होय, कुठं तर नोकरी. आता इथं असतो का उभा मी? हे फार महत्वाचं आहे बरं का जीवनात, हे फार महत्वाचं आहे. आणि हे यश.
अपडेट.